नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवलेत रव्याचे लाडू, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, मऊ. मी कसे बनवले ते पहा.
हा दोन वाट्या बारीक रवा, अगदी बारीक रवा घ्यायचा, अगदी झिरो नंबरचा. हे तूप, ही वेलची पूड, मी साखर घालून ही वेलची बारीक केलेली आहे, वेलची पूड. आणि हे दोन वाट्या साखर. मी रवा वाटी गच्च भरून घेतला आहे आणि साखर सपाट वाटी घेतली आहे. जर तुम्ही अर्धा किलो गरा घेणार असेल तर साखर अर्धा किलोपेक्षा कमी घ्यायची थोडीशी. हे आपलं रव्याच्या लाडूचं साहित्य.
कढई गरम झाले, आता मी त्यात दोन वाटी रवा घालणार आहे. रवा अगदी बारीक घ्यायचा, झिरो नंबरचा. आणि त्यात मोठे दोन चमचे तूप घालणार आहे. अगदी खरपूस असा रवा भाजून घ्यायचा, मंद आचेवर शक्यतो भाजायचा, म्हणजे करपत पण नाही आणि छान असा खमंग भाजला जातो. लालसर होईपर्यंत भाजायचा, कच्चा शक्यतो नाही ठेवायचा. काही जण लाडू पांढरे दिसण्यासाठी कच्चा ठेवतात.
दोन वाट्या साखर घेतली आणि पाक करण्यासाठी साखर भिजेपर्यंत पाणी घालायचं. एक वाटी ते पाऊण वाटी पाणी लागतं. आता हे पाक करायला आपण ठेवला, सतत ढवळत राहायचं.
मी ते विरघळायला ठेवलं. चांगली एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर थोडासा गॅस मंद केला तरी चालेल, सतत ढवळत राहायचं. आता चिकट झाला आहे, ह्याचा पाक गोळीबंद करायचा नसतो, चिकट झाला पाहिजे आणि थोडासा पाक घट्ट आला पाहिजे. बघा ते फेस किती येतोय आणि टिपका अलगद पडतोय, म्हणजे थोडी थोडी तार धरली जाते टिपका पडताना. बघा तुम्ही, अगदी आपला आता हा पाक तयार झाला. गॅस बंद करायचा. आपला रवा आता थंड झालाय. ह्या पाकामध्ये आपण थोडंसं तूप घालून घ्यायचं, म्हणजे लाडू अगदी मऊ होतात. थोडंसं तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये मग रवा घालायचा. मिश्रण व्यवस्थित एक हाताने रवा सोडून एका हाताने ते ढवळत राहायचं, म्हणजे पटकन. सुरुवातीला अगदी हे मिश्रण पातळ होतं. थोडा वेळ हलवायचं, झाकून ठेवायचं, परत पाच मिनिटांनी उघडून बघायचं, परत झाकून ठेवायचं. अशी कृती करत राहायचं. अशा पद्धतीने लाडू करून बघा, अगदी मऊ होतात. मिश्रण पातळ झालं म्हणून गरा वगैरे नाही टाकायचा, ते तसंच मिश्रण आता बघा किती घट्ट आले. फक्त ते झाकून ठेवायचं आणि उघडून पाच पाच मिनिटांनी उघडून बघायचं. आता बघा पूर्ण घट्ट झालं आणि पाक साखरेच्यामुळं असे पांढरे पांढरे सर वरती पाक आलेला. आता हे आपण फोडून एकजीव करून घ्यायचं.
बघा खूप तेलकट तुपट असा लाडू दिसतोय. बघा हा लाडू किती छान झाला आहे. अगदी मऊ लाडू होतात, तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आणि तूप घातल्यामुळं भरपूर दिवस टिकतात. बघा अगदी चुरा होतोय आणि असेच राहतात, अगदी महिनाभर आरामात टिकतात. नक्की लाडू करून पहा. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. लाडू छान होतात.